सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ केशोरी कनेरी यांच्या वतीने एक गाव एक गणपती उपक्रमाची संकल्पना गेल्या 30 वर्षांपासून राबवून एक आदर्श निर्माण करण्याची किमया केशोरी कनेरी येथील नागरिकांनी साकार केली आहे. तर या गणेश उत्सवादरम्यान केशोरी कनेरी येथे अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. केशोरी कनेरी येथे काँग्रेसच्या नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्या किरणताई कांबळे यांच्या वतीने दिनांक 14 सप्टेंबर रोजी शनिवारला रात्री 8 वाजता भव्य ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम केशोरी येथील बुद्ध विहारात भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला नतमस्तक होत किरणताई कांबळे यांनी आयोजित ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाला सुरुवात केली. ऑर्केस्ट्रा कार्यक्रमात गायकांनी अनेक संगीताचे गायन केले असून उपस्थित सर्व नागरिकांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी गणेश उत्सव मंडळाला प्रोत्साहन म्हणून 70 टी शर्टचे वाटप देखील किरणताई कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाला उपस्थितांना संबोधित करताना माजी जिल्हा परिषद सदस्या किरणताई कांबळे म्हणाल्या की सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ काळाची गरज असून एक गाव एक गणपती उपक्रम केशोरी कनेरी गावासाठी एक आदर्श असल्याचे गौरवोद्गार त्यांनी व्यक्त केले. आपल्या सर्वांची साथ राहिली तर काँग्रेस पक्षाने अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात महिलांना संधी दिल्यास त्या संधीचे सोने करून विधानसभा क्षेत्राच्या सुजलाम सुफलाम करू असे, तसेच युवा तरुण पिढीने व्यसनापासून दूर राहावे आणि तरुण वर्गाच्या हाताला काम नसल्यामुळे तरुण वर्ग भटकत आहे. त्यामुळे राज्य शासनाने लाडक्या बहिणींसोबतच लाडक्या भावांना देखील रोजगार उपलब्ध करून द्यावा. रोजगाराअभावी युवा तरुण वर्ग इतरत्र भटकू नये आणि कामात गुंतून सामाजिक कार्य करावे, जेणेकरून सामाजिक कार्यातून पुरुष आणि महिलांना उत्साहित करता येईल. तसेच गणेश उत्सव मंडळांनी चांगल्या प्रकारे करून चांगल्या प्रकारे सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून गावात एकोपा ठेवण्याचे आवाहन देखील किरणताई कांबळे यांनी उपस्थितांना केला. यावेळी केशोरी कनेरी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष एकनाथ राणे तसेच सर्व सदस्यगण अभिजित कांबळे, नकुल शेंडे, बाबूलाल नेवारे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी हेच सांगेन की आज आता आपला जो तरुण वर्ग आहे त्याच्या हाताला काम नाही आहे आणि त्याच्या हाताला काम नसल्यामुळे तो त्यांनी कुठेतरी भटकावं नाही, म्हणून माझा नेहमी उद्देश असा असतो की त्यांनी कुठेतरी कामामध्ये गुंतून राहावं. तर त्या तरुण मुलांनी जो गणेश उत्सव मंडळाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर त्यांना तिथे उत्साह यावं आणि त्यांनी चांगल्या रीतीने कार्यक्रम करावा म्हणून मी त्यांच्यासाठी एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रमसुद्धा दिलेला आहे आणि त्यांना एक थोडासा पुरस्कृत काय म्हणतात प्राईज, प्रोत्साहन पुरस्कार म्हणून त्यांना आम्ही टी शर्टसुद्धा वाटप केलेले आहे की जेणेकरून महिलांना उत्साह येईल आणि पुरुषांना म्हणजे तरुण वर्गाला सुद्धा उत्साह येईल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.